नमस्कार, मी प्रिया सुनील पाटील, करंजे जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीकडून अर्ज दाखल केलेला आहे. अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अ, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अ, आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि अ, मतदारसंघाचे अ, नेते अ, वैभवदादा पाटील यांच्या अ, विश्वास विश्वासमत कामाला अ, यांचं विश्वासू काम आवडल्यामुळे मी अ, ही जबाबदारी स्वीकारण्यास तयार अ, झालेली आहे. आणि अ, मी अ, गोरगरीब लोकांचे प्रश्न, अ, आरोग्य, रस्ते, पाणी या सगळ्या वि- विषयावर काम करण्याची माझी धारणा आहे. अ, त्यामुळे मी अ, अ, इथे अर्ज दाखल करण्यास आले आहे.
काय सांगाल, महिला सशक्तीकरणासाठी काय कामे कराल?
महिला सशक्तीकरणासाठी जे अ, योग्य आहे ते मी सगळे करेन. महिला सशक्तीकरणासाठी मी कुठे मागे पडणार नाही. जे योग्य आहे ते सगळे करेन.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.